जो माणूस, महिला मंडळ नेत्राव लक्षपूर्वक ऐका, मी आतापर्यंत हे गाणं गायलं नाही, गाणं हे गायलं नाही, लक्षपूर्वक ऐका नेत्राव. सुंदर जर मुलगा असला सुंदर तर लग्न होईल, जर पैशावाला सुंदर जर असला दोन्ही बी तर दोन बायका होत्या नाही का? आणि डेंजर डॉन जर असेल, डेंजर डॉन पैशावाला सुंदर बी तर तीन होत्या. आणि पिदाडा जर असता तर एक बी व्हायची नाही. मुलगा जन्मा गुंडा तो लावी त्रिलोकी झेंडा, बरोबर आहे का नाही महिला मंडळ? पण पिदाडा नसू नाही, बरोबर आहे का नाही सर? म्हणून खास दारुड्याची बायको काय म्हणती माहिती आहे का? दारुड्याची कसं माझ्यावर आणलंय बघा ना ताईने, म्हणते बरं का ती, म्हणून म्हणायचंय बाई दारुड्या भेटलाय नवरा, मला बाई दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. ताई बरोबर आहे, बरोबर आहे. बाई दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग,
चोळी अंगात नाही मला लुगडं फाटलंय ग, चोळी अंगात नाही मला लुगडं फाटलंय ग.
बाई दारुडा भेटलाय नवरा, मला बाई दारुडा भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग,
चोळी अंगात नाही मला लुगडं फाटलंय ग, चोळी अंगात नाही मला लुगडं फाटलंय ग.
चला माझ्या तेलही नाही, कष्ट करीते बाई, कष्ट करीते बाई, रोज मी कष्ट करीते बाई. डोक्याला माझ्या तेलही नाही दादा, कष्ट करीते बाई. गळ्यात नाही फुटका मणी, ती म्हणते मी नाही, गळ्यात नाही फुटका मणी, जीव माझा जळतोय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटलंय ग,
चोळी अंगात नाही मला लुगडं फाटलंय ग, चोळी अंगात नाही मला लुगडं फाटलंय ग.
क्या बात है मास्तर. आया बहिणीनो तुम्हा सांगते या दारूची कथा, या दारूची कथा, या दारूची कथा, या दारूची कथा. दारूबंदीचा प्रचार करते मीरा सांगते ऐका, मीरा सांगते ऐका ग तुम्हा, मीरा सांगते ऐका. या फटक्या लुगड्यावरी ताई, या फटक्या लुगड्यावरी माझं तारुण्य नटतय ग. पदरात पडलं दोड, हसून करा गोड.
हा,
घरी जावावा तर आई बापाला नावं ठेवतील, याच्या पशी राहावा तर माझा जीव इटून गेला. माझ्या माता बहिणीचे किती व्यथा आहे सांगा.
लुगडं लय फाटलंय.
काय म्हणला?
कुठं काय
ओ शाहीर, हे अशी माणसं आणलं का म्हणलं होतं का नाही मी?
हाय काय?
बघा बरं, मी चांगला प्रचार करते का नाही?
अहो मॅडम, तुम्ही म्हणता
अहो कार्यक्रम केला पाहिजे पण प्रबोधन केलं पाहिजे, प्रचार केला पाहिजे.
करायला पाहिजे.
मग काय तर
मग तुम्ही समधी बायांची बाजू धरताय, आमचं पुरुष मंडळीवर तुम्ही काहीतरी बोलताय.
काय बोलताय बघा, समोर धडधड उदाहरण आहे ते बघा, तिथे नाकात बोट घालते बघा.
तुम्ही म्हणता दारू पेला म्हणून गळ्यात फुटका मणी नाही.
हा
आम्ही फुटका मणी का घालू देत नाही?
का घालू देत नाही खरं सांगा.
चोराची भ्याय, आम्ही मोडून पेलू समज
बघितली का बाजू सांभाळणं, बाजू सांभाळणं बघितलं का महिला मंडळ?
गाणवाट ठेवले. आता तुम्ही म्हणता लुगडं नाही अंगावर, मग आम्ही दारूच्या नादात मी बी एकदा बायकोला म्हणलं तू गावन घालून फिर म्हणलं,
मग काय तर लुगडं नसलं म्हणून काय झालं?
गावन घालायला लावली.
शेवटी दारुड असते, त्याला काय कळतंय वय.
आणि मग
असं नाही झालं पाहिजे शाहीर.
हा आता दारू सोडली, पण कुठं सोडली?
कारण माता नक्की कुठं सोडली?
पोटात सोडली.
नरड्यातून पोटात सोडली
नाही, आता पेत नाही आम्ही.
नक्की ना?
दारूवाल्याच्या मौतीला सुद्धा जाणार नाही कधी.
बर, चांगलं झालंय, जोरदार टाळ्या वाजवा बाई.
टाळ्या वाजवा.
जशी यांनी सोडली तशी तुम्ही सोडा.
हा, आणि प्यायची झाली तर सुरुंगाची पिया, धडाधड बार झालं पाहिजे. तर
पोटात वर उडायला पाहिजे, आभाळा लागलं पाहिजे. या या फाटक्या लुगड्यावरी बया, ह्या फाटक्या लुगड्यावरी माझं तारुण्य नटतय ग. चोळी अंगात नाही माझ्या लुगड फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या न लुगडं फाटलंय ग.
चोळी अंगात नाही मला न लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही मला न लुगडं फाटलंय ग. चोळी अंगात नाही मला न लुगडं.
चोळी अंगात नाही माझ्या न लुगडं फाटलंय ग.